जय जिनेंद्र. Ratnatraya English medium school विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आज अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शाळेचा आजचा सोळावा वर्धापन दिन. तर वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत असताना मला म्हणू वाटाव म्हणू वाटतं, शाळा आमची आहे किती छान, तिचा आम्हाला आहे अभिमान, तिची वाढवू आम्ही शान. रत्नत्रयाचं लावलेला हा ज्ञानरूपी वेलू गगनावरी चढो, अशाच सर्व संस्थापक तसेच कार्यकारिणी विभाग आणि विद्यार्थी शिक्षक यांना सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. मी माधवी रणदिवे, सहशिक्षिका, रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, तसेच मुख्याध्यापिका रत्नत्रय प्री स्कूल नातेपुते. आजचा दशलक्षणमधील चौथा धर्म शौच धर्म याविषयी आपण आज इथे जाणून घेणार आहोत. लोभ मूल है पाप का, सौख्य मूल है शौच. जिनके मन में लोभ है उनका सदा अशोच है वीरा, उनका सदा अशोच है वीरा. शौच प्रकर्ष प्राप्तः लोभस्य अभाव. सुचिता या भव इति शौच. जब लोभ का अभाव होता है तब शौच की उत्पत्ति होती है. पूज्य ज्ञानमती माताजी त्यांच्या शब्दात सांगतात की ज्याप्रमाणे मद्याने भरलेला घडा आपण कितीही स्वच्छ पाण्याने धुतला तरी पण तो शुद्ध होत नाही, त्याचप्रमाणे लोभी मनुष्य प्राणीसुद्धा अगदी गंगा पुष्कर सारख्या पवित्र नद्यांचं त्याने स्नान जरी केलं तरी त्याला उत्कृष्ट शुद्धता प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे मनुष्याला अंतःकरणाची शुद्धता करणेही आवश्यक आहे. या शुद्धीचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. एक आहे बाह्य शुद्धता आणि दुसरी आहे अंतर्गत शुद्धता. स्नानादीमुळे आपले शरीर स्वच्छ होते, तर परंतु लोभ त्याग केल्याने मनाची शुद्धता आणि पवित्रता येते. या संसारात निर्धन धनाच्या अभावामुळे दुःखी आहेत, तर धनवान अति लोभामुळे दुःखी आहेत. ज्ञानमती माताजी परत एकदा उदाहरण देऊन सांगतात, आपल्याला समजवतात. तराजूला ज्याप्रमाणे दोन बाजू असतात, वजनदार तराजूचा भाग वर तर हलका भाग खाली जातो, त्याप्रमाणे या उदाहरणावरून आपल्याला लक्षात येतं की लोभ लोभाचा त्याग करूनच उत्तम शौच धर्माचा आपण पालन करू शकतो आणि आपल्या आत्म्याला शुद्ध व पवित्र बनवू शकतो. जिसे पाप का बाप कहा है, जिसे पाप का बाप कहा है, वो लोभ बहुत ही बुरा है. जिन उत्तम शौच को धारा, बहुदधिक बहुदधिका पाए किनारा. शौच धर्म पवित्रता, निर्मलता, सुचिता यांचे प्रतीक आहे. ही मनाची पवित्रता मनातील संतोष, समाधान ठेवल्याने येते. लोभ, इच्छा, तृष्णा ठेवल्याने शौच धर्म पालन होणार नाही. Starving for greater material wealth and pleasure will not lead to happiness. We should have to follow the path which leads the satisfaction. एक छोटीशी गोष्ट आजच्या शौच धर्माची मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती तुम्ही सर्वांनी ऐकायचं आहे आणि त्यातून आपल्याला बोध घ्यायचा आहे. ही गोष्ट आहे श्मश्रू नवनीत या नावाची गोष्ट आहे. अयोध्येमध्ये एक भवदत्त नावाचा मनुष्य होता, त्याला लुब्ध दत्त नावाचा एक मुलगा होता. तो धन कमवण्यासाठी परदेशी गेला आणि त्याने विपुल धन कमवलं आणि तो परत येत असताना काही लुटेरे, चोर, दरोडेखोर जे असतात रस्त्यामध्ये, जंगलाच्या रस्त्यात, तर त्यांनी त्याला त्याच्या घरची सगळी धनसंपत्ती काढून घेतली आणि आता तो निर्धन बनला. आता निर्धन झाल्यानंतर हा लुब्ध दत्त भटकत होता आणि अशाच गावातल्या एका घरात आला. तिथे ताक मिळत होतं. त्याने काय केलं, त्या स्त्रीकडून ताक घेतलं आणि तो ताक प्यायला. ताक पिल्यानंतर त्याच्या मिशीला थोडंसं लोणी लागलं. ह्याने काय केलं की हे लोणी काढून एका भांड्यात काढायला सुरुवात केली. असं तो रोज करू लागला. हे ताक प्यायचा, परत लागलेलं तूप लोणी काढायचा आणि आपल्या भांड्यात साठवायचा. असं करत त्याच्याकडे बऱ्यापैकी लोणी त्याच्या भांड्यात साठलं होतं. आणि एके दिवशी खूपच कडाक्याची थंडी पडली होती, रात्र होती. याने काय केलं की एक शेकोटी पेटवली, शेजारीच आपला तो लोण्याने भरलेला छोटासा घडा ठेवला आणि पाय कडून शेकोटीकडे, शेकोटीच्या साईडला, शेकोटीच्या दिशेने पाय करून हा झोपला, निद्रा अवस्थेत गेला आणि स्वप्न पाहू लागला. त्याला स्वप्नात दिसायला लागलं की हे लोणी मी विकीन आणि मग मी चांगला व्यापार करीन, मग मी मंत्री होईन, महामंत्री होईन, नंतर मी राजा होईन. मग राजा झाल्यानंतर त्याला स्वप्नात दिसू लागलं की तो चक्रवर्ती सुद्धा झाला आहे. आणि मग सात दल असलेल्या राजमहालात तो झोपलेला आहे, निद्रा घेत आहे. त्याची पट्टराणी त्याची पाय चेपत आहे आणि तिचे पाय चेपलेले त्याला काही फारसे आवडले नाहीत, म्हणून त्याने एक लात तिला मारण्यासाठी झोपेत स्वप्नात वर केली आणि त्या घड्याला लागली, सत्यतेत त्या घड्याला लागली. ते घडा अग्नीत पडला आणि खूप मोठी आग भडकली आणि या आगीतच हा जळून भस्मसात झाला. ती आग त्याला विझवता आली नाही. असंच या गोष्टीवरून आपल्याला काय शिकायचंय की परिग्रहाची आसक्ती, अग्नीत जळून, या परिग्रहाच्या आसक्तीमुळे तो अग्नीत जळून भस्मसात झाला आणि नरक गती गती त्याला प्राप्त झाली. आणि अशाच अनेकांची, म्हणजे आपल्याला एक नाही दोन नाही, आता तुम्ही छोटी मुलं आहात तर तुम्हाला असं वाटतं की एक खेळणं आणून दिल्यानंतर, एक गेम आणून दिल्यानंतर किंवा एक वस्तू तुम्हाला जी पाहिजे ती आणून दिल्यानंतर तुम्हाला असं समाधान होत नाही. दुसरी वस्तू, तिसरी वस्तू तुम्ही दाखवत राहता, पण असं नाही की जी जुनी झाली आहे माझी वस्तू ती मी दुसऱ्या कोणाला उपयोगी आहे त्याला दिली, असं समाधान तुम्ही बाळगत नाही. ही याच्यावरून म्हणजे तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला आहे ह्या गोष्टीत समाधान मानायचं आहे, ना की इच्छा, तृष्णा, लोभ करत आपण कुठे चाललो हा आपल्या आंतरिक मनाला आपण प्रश्न विचारू शकतो. माझ्या ह्या शौच धर्माचे अर्थ तुम्हाला सगळ्यांना कळाला असेल थोडक्यात सांगितलेला. मी मला बोलायला दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. जय जिनेंद्र.